सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त खूपच सोपे भाषण आहे, लिहून घेऊ शकता मुलांनो. आदरणीय शिक्षक, मुख्य अतिथी आणि माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, आज आपण येथे सव्वीस जानेवारी हा आपला प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. सर्वप्रथम तुम्हा साऱ्यांना या महान दिनाच्या शुभेच्छा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपले संविधान लागू झाले आणि आपला भारत एक लोकशाही प्रजासत्ताक बनला. हा दिवस आपल्याला आपल्या संविधानाचा सन्मान करण्याचे आणि आपल्या देशासाठी योगदान देण्याचे आपणास स्मरण करून देतो. भारतीय असल्याचा अभिमान बाळगा, देशासाठी सदैव योगदान द्या. संविधानाने दिलेला आपल्याला हक्क. चला प्रजासत्ताक दिन साजरा करूया. आपले संविधान आपल्याला समानता, स्वातंत्र्य आणि न्याय यांचा अधिकार देते. आपण सर्व भारतीयांनी एकत्र येऊन आपल्या देशाला अजून महान बनवण्याचे आपल्याला बन महान बनवायचे आहे. देशप्रेमाचे व्रत घ्यावे, प्रजासत्ताक दिन साजरा करावा, भारताची शान वाढवू, जय हिंद म्हणू, आनंद लुटू. एवढे बोलून माझे दोन शब्द संपितो. जय हिंद, जय भारत. आणि जाता जाता एवढेच म्हणेन, भारत देश हा आपली शान आहे, जिथे संविधानाचा अभिमान आहे. विविधतेतही एकतेची ओळख आहे. हा प्रजासत्ताक दिन आपली ताकद आहे. दुसरा, वीरांनी घडविला इतिहास महान, संविधानाचा केला सन्मान. सव्वीस जानेवारी दिन आहे खास, प्रत्येक भारतीयाचा हा अभिमान आहे. धन्यवाद.